राष्ट्रीय कबड्डी स्पर्धा अंतिम टप्प्यात, 12 मे रोजी होणार अंतिम सामना. मुख्यमंत्र्यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार बक्षीस वितरण. कबड्डी असोसिएशन विदर्भ संघ नागपूर तसेच ॲमच्युअर कबड्डी फेडरेशन ऑफ इंडिया यांच्या संयुक्त विद्यमानाने घेण्यात आलेल्या देवाभाऊ राष्ट्रीय कबड्डी स्पर्धेचा अंतिम सामना व भव्य बक्षीस वितरण सोहळ्याच्या निमित्ताने वर्धा येथील शहीद भगतसिंग मैदान, रामनगर येथे जय्यत तयारी करण्यात आली आहे. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थित म्हणून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस तसेच सहकलाकार सुनील शेट्टी यांचे प्रमुख आकर्षण असणार आहे.
राष्ट्रीय कबड्डी स्पर्धा घेण्यात येत आहेत आणि याचा अंतिम सामना हा उद्याला घेण्यात येणार आहे. याबाबत एक आयोजक म्हणून आपण काय सांगणार?
विदर्भ कबड्डी संघ नागपूर यांच्या माध्यमातून राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धा वर्धेला 35 वर्षानंतर होत आहे. याच्या पहिले अमरावतीमध्ये 85ला, 1985ला ती स्पर्धा झाली होती. त्यानंतर आपल्या वर्धा शहरामध्ये ही स्पर्धा होत आहे आणि या स्पर्धेसाठी भारतातून 27 राज्य या सामन्यामध्ये भाग घेत आहे आणि 9, 10, 11, 12 या तारखेपर्यंत, 9 तारखेला आमचं उद्घाटन झालं. 9, 10, 11 आणि 12चा अर्धा दिवस देवळीला सामने सुरू आहे आणि quarter semi final, final, quarter semi final सगळे सामने देवळीला होईल आणि फायनलचा मॅच हा आपल्या भगतसिंग मैदान, रामनगर येथे होत आहे.
नेमकं या कार्यक्रमाचे वैशिष्ट्य काय आणि उद्या प्रमुख उपस्थिती ही कोणाची असणार आहे?
या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे आपल्या विदर्भात कबड्डीला जे मरगट आली होती, ते मरगट जिवंत करण्यासाठी आणि कबड्डी खेळाडूंना चा उत्साह पाहून आपण ह्या आयोजनाचं आपण ही रूपरेषा ठरवलेली आहे. या आयोजनासाठी उद्या 12 तारखेला संध्याकाळी 6 वाजता आपल्या महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या हस्ते पारितोषिक होणार आहे. त्यांच्यासोबत आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री व महाराष्ट्राचे मंत्री पंकजभाऊ भोयर यांची उपस्थिती इथे राहणार आहे. सामन्याचे आयोजक व स्वागत अध्यक्ष सागरबाबू मेघे हे पण इथे उपस्थित राहणार आहे आणि फिल्म स्टार सुनील शेट्टी, आकांक्षा शर्मा आणि त्यांची पूर्ण टीम या सामन्यासाठी इथे येत आहे.
अंतिम सामना जो आहे भगतसिंग मैदानावर, शहीद भगतसिंग मैदानावर जो आहे उद्या इथं होणार आहे. तर समस्त वर्धावासियांना आयोजकांतर्फे आवाहन आहे की या सामन्याचा सगळ्यांनी आनंद घ्यावा आणि सर्वांनी इथे एकत्रित यावं आणि त्यांचा जे मनोबल आहे हे अजून मजबूत करावं. Jansangram news, Wardha.